दरम्यान बाळासाहेबांची शिवसेना पक्षातील आमदार संजय शिरसाटांनीही संजय राऊतांवरून नारायण राणेंच्या सुरात सूर मिसळला.
नारायण राणे जे बोलले ते सत्यता आहे. याबद्दल जर तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल तर जे मातोश्रीच्या अवतीभोवती फिरतायत ना किंवा किचन कॅबिनेट जे स्वतःला म्हणवत आहेत त्यांना हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला सांगतील. हे पब्लिकली जरी उद्धव साहेब म्हणत असेल तर अरे त्या उद्धवला काय कळतं का असं अनेक वेळेला अनेक ठिकाणी बोललेले आहेत, हे सर्वांनी ऐकलेलं आहे, म्हणून हे काही लपलेलं नाही.
पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर टीकास्त्र केलंय. एकनाथ शिंदेंनी दाढीवर हात ठेवला असता तर संजय राऊत कधीच खासदार झाले नसते, अशी टीका गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांवर केली आहे. संजय राऊतांना मिळालेली एक्केचाळीस मतं ही एकनाथ शिंदे यांच्यामुळेच मिळाली असल्याचं गुलाबराव पाटील म्हणाले. गुलाबराव पाटलांनी राऊतांवर टीका केली आहे. आज संजय राऊत खासदार आहेत, ते खासदार सुद्धा एकनाथ शिंदेमुळेच झालेत, कारण जी एक्केचाळीस मतं संजय राऊतांना मिळाली ती एकनाथ शिंदे यांच्याच प्रयत्नामुळे मिळाली असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलंय.
आमच्यावर बऱ्याच टीका करतायत, राऊत पासला सगळे टीका करतायत, काय काय आमच्या राजांच्या बाबतीमध्ये बोलतायत, त्याच्यात मी खोलावर जाणार नाही. पण संजय राऊतांना आमचं एवढंच आव्हान आहे, नुसतं एकनाथ शिंदेनी नुसतं असं दाढीवर हात दिला असताना तर खासदार नाही झाला असता, आडवा पडला असता, आडवा. ते एक्केचाळीस मतं पडले ना, ते असे केल्यामुळे पडले, नाही तर ते आडवं झालं असतं. असो, एक हिंदू एकजुटीचा मी या ठिकाणी आभार मानतो. सगळ्या पक्षाचे लोक इकडे आले, आपला पक्षपेक्ष बाजूला ठेवू. अरे धर्मच टिकला नाही तर पक्ष कुठला वाचणार आहे तुमचा? त्यामुळे आपण सगळेजण एकत्र झालात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याकरता हे सरकार कटिबद्ध आहे, मी सुद्धा वचनबद्ध आहे.